खूप मोठी मैदान होतात, पण नवीन वर्षातलं सर्वाधिक मोठ्या रकमेचं मैदान, रोख रकमेचं मैदान होते वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. तर नक्की मैदान कसं असणार आहे, तयारी कशी झाली हे बघूया, कारण या मैदानाकडं सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले. एक रोख रकमेचं सर्वाधिक मोठ्या रकमेचं मैदान होते नवीन वर्षात आणि पूर्ण ही टीम आहे आणि कशा पद्धतीने तयार झाली, काय काय नियमावली आहेत ते जाणून घेऊया. पहिल्यांदा तयारी झाली.
नमस्कार. तयारी या ठिकाणी आता आपण पाहू शकता, संपूर्ण अशी तयारी झालेली आहे. या मैदानाचं वैशिष्ट्य असं आहे की नवनिर्वाचित आमदार आदरणीय अतुलबाबा भोसले आमदार केसरी या मैदानासाठी आमचे मार्गदर्शक माननीय बबलूभैया शेख, त्याचबरोबर ज्येष्ठ मार्गदर्शक फारुखभैया शेख, आमिरभाई शेख, शिवराजभाऊ इंगवले, विक्रमभाऊ बरकडे यांच्या मार्गदर्शनाखाली या मैदानाचं नेटनेटकं नियोजन या ठिकाणी आज आपण पार पाडत आहोत. तरी
बघता तुम्ही तयारी चालू आहे. आत्ता व्यावसायिक आलेत, कारण मोठ्या प्रमाणावर नवीन वर्षाची धमाकेदार सुरुवात झाली, त्यामुळे बैलगाडी शौकीन आहेत त्यांना सुद्धा एक आकर्षण आहे ह्या मैदानाचं. बक्षीस स्वरूप बऱ्यापैकी माहिती आहे, पण जे नवीन बघतात त्यांना सांगा बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे.
या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात सर्वप्रथम आपण पहिल्यांदाच पायंडा पाडलेला आहे. सगळीकडे तुम्ही बघता कोणी थार ठेवली, काय हे ते फ्लॅट झाला, हे झालं, पण रोख स्वरूपाचं रक्कम आजपर्यंत कुठल्याही बैल मालकाला एवढी रक्कम 5 लाखाचं पहिलं पारितोषिक असणारं हे पश्चिम महाराष्ट्रातलं पहिलंच मैदान आहे. त्याचबरोबर 3 लाख रुपयाचं दुसरं बक्षीस आहे, 2 लाख रुपये, 1 लाख रुपये तिसरं बक्षीस आहे. हे असे बक्षिसाचे खालीपर्यंत 6-7पर्यंत आपण सगळं बक्षीस व्यवस्थित ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबर गटाला आपण आकर्षित बैलमालकांना एक प्रोत्साहन यावं किंवा त्यांचा उत्साह वाढावा यासाठी सुद्धा आपण त्यांना एक सन्मान चिन्ह त्यांना ठेवलेलं आहे.
गट पासला प्रवेश फी किती राहील या मैदानाची?
गट पासला सर्वसाधारण आपण बघतो 1 लाखाचं बक्षीस असलं तरी आपण 1000 रुपये 1100 रुपये प्रवेश फी असते. तर आमच्या कमिटीनं असा निर्णय घेतला की सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी, बैलगाडा मालकांच्यासाठी की कमिटीनं असा निर्णय घेतला की 5000 न ठेवता आपण त्या बैलगाडी मालकांचा विचार करता 3000 रुपये आपण या ठिकाणी प्रवेश फी ठेवलेली आहे.
बरं. तर मित्रांनो, एक बैलगाडी मालक आलेत, तर मालकाच्या दृष्टीनं कसं आखणी कशी झाली मग थोडं सांगा, आणि किती फूट वगैरे तुम्ही आलाय निरीक्षण कराय, कशा पद्धतीनं बघताय मैदान?
फाटी 1000 फूट फाटी ठेवल्या.
आतल्या आत 14 फूट फाटी केलेली आहे, कारण आम्ही स्वतः उभं राहून फाट्या हे केलेले आहेत. त्यामुळे बैलगाड्या प्रत्येक ठिकाणी कसं काय जण म्हणजे घाटमाथुरी लोक म्हणतात खाली करडा भागात गेलं की खरट असतात काळ्या माती, म्हणून पाणी मारून बघा एकदम पिठागत माती केलेली आहे सगळी.
पुन्हा एकदा बघा मित्रांनो, बघू शकता मातीचं रान आहे.
हा, मातीचं रान आहे. आणि ते कसं की काय जणांचं म्हणणं असतं की करडा भागात खरट असतात, काळी खरट बैलांना हे होत नाही, म्हणून त्यासाठी पाणी मारून बघा फाटी व्यवस्थित केलेली आहे सगळी, एकदम मऊ, एकदम म्हणजे बैलांना काहीच त्रास नाही.
बर.
बैल यात हुरपीनं बैल पाळणार.
आता काय आहे, खूप लांबून येतात बैलगाडा शर्यत, फक्त पश्चिम महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही तर महाराष्ट्रभर भरून येतात, अगदी जालना वगैरे. तर आता ती आदल्या दिवशीची येऊन थांबतात, तर कशा पद्धतीनं व्यवस्था वगैरे केली?
आपण काल रात्री जालन्याहून 2 गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांना आपण जेवणासकट त्यांची वैरण, चारा, पाणी सर्व या ठिकाणी आपण व्यवस्था केलेली आहे. आपण पाहू शकता टँकरची सुद्धा पाण्याची त्यांची गैरसोय होईना त्यासाठी आपण ते सुद्धा आपण या ठिकाणी राबवलेले आहे. त्याचबरोबर हे आपण मैदान बघताय, सुट्टीपासून ते निकाल रेषेपर्यंत हे 7.5 ते 9 एकर रान आहे. काय खाली सुट्टीला 700 ते 800 फूट खाली आहे आणि निकाल रेषेपासून आपण 800 फूट समोर ठेवले. कुठल्याही बैलाला दुखापत होणे किंवा कुठलीही इजा होणे ह्यासाठी पूर्ण पूर्ण म्हणजे 100% खात्री ह्या नियोजनात आपण घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे आपण हा परिसर पाहू शकता. हा परिसर आम्हाला वडगावच्या शेतकऱ्यांनी आमच्या प्रेमापोटी आम्हाला चालू पीक काढून आम्हाला त्यांनी सहकार्य केलं आहे. त्याबद्दल त्या सर्व शेतकऱ्यांचं आमच्या कमिटीच्या वतीनं आम्ही त्यांचा आभार व्यक्त करतो.
तेही सुद्धा बैलगाडी प्रेमी असणार, त्यामुळे तुम्ही म्हणताय चालू पीक थांबवून हे सगळं तुम्हाला एवढं रान आणि काळवटीचं रान दिले.
100% त्यांचे मानावे तितके धन्यवाद आम्ही कमीच आहे, पण त्या लोकांनी हाडाचे शेतकरी आहेत, त्यांनी हा शेतकऱ्यांचा खेळ आहे, शेतकऱ्यांच्या म्हणजे नाद लागतो ना जोपासला, त्यासाठी त्या लोकांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. परत एकदा आम्ही आमच्या सर्व टीमच्या वतीनं त्या लोकांचं धन्यवाद व्यक्त करतो.
काय सांगाल जाता जाता बैलगाडी मालकांना तुम्ही काय सांगाल?
काय नाही, जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहू आणि इथं कुठल्याही बैल मालकावर अन्याय होणार नाही किंवा त्यांची गैरसोय होणार नाही. सगळ्या प्रकारचं त्यांना चांगली वागणूक देण्यात येईल इथे.
एकदम मातीचं रान आहे आणि बैलगाड्यासाठी एक असं पहिली रान अशीच असायची, जोमाचं म्हणून आपण.
हो, जो माझी पहिली रानं अशीच काय असायची ही करून, पण काय ठिकाणी असतात घरटे, पण आम्ही नाही, जर होती तरी आम्ही पाणी मारून बघा व्यवस्थित रान केलेलं आहे, तुम्ही बघताय.
बर. लांबी रुंदी सांगा फाटीची कशी आहे?
फाटी 1000 फूट ठेवलेलं आहे अंतर आणि आतल्या आत 14 फूट आहे.
बर.
15 फूट अंतर आहे आतल्यात.
बर. आणि आता बैलगाड्याचे जे मालक आहेत त्यांच्या दृष्टीनं बैलांना लावण्यासाठी जागा, टेम्पो वगैरे सगळं सुविधा?
सगळं सगळं एक नंबर आहे. तुम्ही बघा पाठीमागं बैल बांधाय सुद्धा इकडनं पुन्हा साईडला सगळं, कारण हॉटेल व्यावसायिक सुद्धा बॅरिकेडच्या आतमध्ये ठेवलेले आहेत आयोजकांनी सगळी, की समजा बॅरिकेड सोडून बाहेर तिकडं हॉटेल नाही पाहिजे आहे, म्हणजे जेणेकरून काय होते बैल तासावनं पुढं गेली की काय काय बैल साईडला वाटतं तिकडे तिकडं लागायचा त्रास होतो.
काय काय म्हणजे अशा अडचणी किंवा अडथळा आहेत का काय, म्हणजे म्हणजे बांध असणं किंवा आसपास विहीर असणं अशा पद्धत?
काही काही सुद्धा बांध बिन काय नाही बघा, एक एक लेवल स्टार्ट टू एंड फाटी एक लेवल नाही, मध्ये आधी बांध बिन म्हणजे बैलांना कसलंच नाही अजिबात, किंवा ड्रायव्हरला त्रास होईल असं काही सुद्धा नाही इथं.
बर. अजून काय काय छोटे प्रश्न मला सांगा, जर एखादी गाडी गटात समान निकाल आला तर कसं असेल त्याचं नियोजन?
त्या गटात जर समान निकाल आला तर त्या दोघात आम्ही
सामना.
संगनमत.
संगनमत करून सामना पुढं चाल द्यायची एकाला, आपण तुमच्या तुमच्यात निर्णय जर नाही झाला तर आपण चिठ्ठीच्याद्वारे तो निकाल देणार.
सामना सामना.
आणि सिमीला झालं तर?
सेमीला चिठ्ठीचाच आणि गटाला झालं तर सामना.
बरं बरं बरं.
होय.
आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न, जर कसं होतं, जर बैलगाड्याची शर्यत पाहिलं तर लाईट्स वगैरे सोय काय कशा पद्धतीनं रात्रीचं म्हणजे कशा पद्धतीनं?
आपण पाहू शकता या ठिकाणी आपण एकही तुम्हाला मर्क्युरी दिसणार नाही. त्याचं कारण काय आहे की बरोबर सायंकाळी 5:30 वाजता फायनलचा फेरा हा सुटला जाईल. त्या सर्व बैलगाडी मालक असतील, त्याचे चालक असतील, त्याचे व्यवस्थापक असतील, त्यांनी त्याची कटाक्षानं नोंद घ्यायची आहे. अन्यथा त्यात नो कॉम्प्रोमाइज. 5:30ला सुटणार म्हणजे सुटणार, त्यात नाही बदल. आम्ही ठरवतानाच असं ठरवलं आहे की एक पारदर्शक मैदान वेळेत आपण पश्चिम महाराष्ट्र असेल, महाराष्ट्र आपले तुमच्या बैलगाडी संघटनेच्या सर्व नियमानुसार या ठिकाणी हे मैदान पार पडणार आहे.
आणि जर ज्याला नाव नोंदणी करायची त्यांना कधीपर्यंत करायचे, काय कशा पद्धतीनं?
आज सायंकाळी 8 वाजेपर्यंत त्यांनी नोंद आमच्याकडं ऑनलाईन करायची आहे, अन्यथा त्यानंतर आपण नोंद घेणार नाही.
बरं. मैदान दिवशी नोंद नाही कुठली?
नाही, मैदाना दिवशी कोणती नोंद नाही. आज आम्ही 9, 9:30च्या दरम्यान लाईव्ह लोट्स आम्ही पाडणार आहोत.
लॉट्स किती वाजता पडतील?
संध्याकाळी 9:30 वाजता.
9:30 वाजता.
हां.
तर बघा मित्रांनो, एक वेगळ्या प्रकारचं मैदान आणि एक चांगलं मैदान म्हणू आपण. तयारी चालू आहे, म्हणजे आयोजकांनी त्यांच्या वतीनं उत्कृष्ट प्रयत्न केलेला आहे मैदान आत्ता तयारी करण्यात. आता बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त यावं आणि ह्या मैदानाची शोभा वाढवा येऊन. तुम्ही बघू शकता मैदान पुन्हा एकदा दाखवतो कशा फाटी वगैरे एकदम चांगल्या रीतीनं आणि मोठ्या एकदम 1000 फूट असं एकदम तुम्हाला चांगल्या पद्धतीचं रान बघायला भेटेल, बघू शकता. आणि तयारी चालूच आहे.
तर या उद्या. बरं, येण्यासाठी मार्ग कसा येतो? जे आता भरपूर महाराष्ट्रावरून लोक येतील, इथं येण्यासाठी लोकेशन कसं आहे, काय आहे, म्हणजे कुठनं कसं यायचं सांगा.
हे कराडावरून तासगाव रोड, कराडामध्ये आला की तासगाव रोड वडगाव हवेली, इथे कडोली फाट्यावरून किंवा कडोली फाट्यावरून इकडनं रोड आहे.
हम्म. हा ना, ह्यो कडोली फाटा म्हणते.
हो.
बरं, आपण डिस्क्रिप्शनमध्ये ह्या लोकेशन टाकूच ह्या मैदानाचं. तर या जास्तीत जास्त मोठ्या संख्येने या आणि ह्या मैदानाचा आस्वाद घ्या उद्या. धन्यवाद.